आज दिनांक 17/9/2025 रोजी आम्हाला गोपनीय माहिती मिळाली होती की आंबा गावाजवळील रूपसिंग पाडा या गावात रूपसिंग पावरा नामक इसमाने त्याच्या शेतामध्ये सुका गांजा हा लपून ठेवलेला आहे. सदरची बातमी आम्ही मान्य वरिष्ठांना देऊन आणि सर्व योग्य ती कायदेशीर कारवाई पूर्ण करून या ठिकाणी दोन पंच, शासकीय पंच, आम्ही स्वतः राजपत्रित अधिकारी, PSI तसेच तराजू काटाधारक, फोटोग्राफर अशांसह त्या ठिकाणी येऊन छापा कारवाई केली असता या ठिकाणी असे प्लास्टिकचे 4 ड्रम तसेच एका कोठीमध्ये मिळून आलेले आणि नंतर ह्या प्लास्टिकच्या पिशवींमध्ये काढलेले असे साधारण 25-25 किलोचे या गुणी अशा मिळून आलेले आहेत. आपण दोन शासकीय पंच असे 25-25 किलोचे पिशव्या तयार करून आणि त्या याच ठिकाणी सिलिंग, पॅकिंग, लेबलिंग करून जप्तीची कारवाई करत आहोत. हे जे सुका गांजा होता हा या व्यक्तीने अशा पद्धतीने ह्या ऊसांच्या शेतीमध्ये या ठिकाणी आता लपून ठेवला होता आणि आजूबाजूला सर्व असे एवढे मोठ्या पद्धतीचे असे ऊस असल्यामुळे ते लपून ठेवलेली ही गांजाच्या गोणी या दिसत नव्हत्या. ही सर्व गांजाच्या गोणी आपण बाहेर काढल्यानंतर त्यांचं